अतिशय निंदनीय आहे या ठिकाणी पोलीस प्रशासनाच अभिनंदन करतो की आमच्या आदिवासी समाजातील अतिशय गरीब वयस्कर आणि अल्पशिक्षित अशा न घडलेल्या घटनेचा ज्या व्यक्तीच्या मूर्ती ही घटना घडली नाही त्या घटनेची तुम्ही नोंद घेतली आणि त्वरित एफ आय आर केला त्याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा मी पोलीस प्रशासनाचं हार्दिक अभिनंदन करतो त्यानंतर आणखी जण मी विनंती करतोय की तुम्ही ज्या तत्परतेने आमचे मित्र आदरणीय डॉक्टर प्रोफेसर संजय साबळे यांच्यावरती गुन्हा दाखल केला त्याच तत्परतेने आपण या केसही युद्ध पातळीवर तपास करावा आणि त्या गाडीमध्ये जे जे मान्यवर होते एका गावचा सरपंच होता क्रीडा फॅक्टरीचा संचालक होता यांचेही जबाब नोंद आणि जर यात जर काही केस माहिती नसेल तर जे अल्पशिक्षित उमेदवार उमेदवार आहेत ते आणि त्यांच्याबरोबर जे काही सरपंच आहेत आणि संचालक आहेत त्यांच्यावरतीही अक्र नुकसानी गुन्हा दाखल करावा कारण की जर तुम्ही पाहिला असेल की आमचे मित्र आदरणीय डॉक्टर संजय सावे साहेब हे ने सेट पाच आहेत ते आता पी एच डी धारक होती आणि नाही म्हटलं तर कोणत्याही सरकारी नोकरीला लागू शकतात आणि जर आपण पाहिलं तर आपण त्यांना महिन्याला ऐंशी हजार ते एक लाखापर्यंत पगार भेटू शकतो आणखी वीस वर्ष ते नोकरी करतील आणि जर चुकून या एका केसमुळे त्यांचं करिअर जर उद्धव होत असेल तर मी सर्वच बांधवांच्या वतीने आमचे मित्र आदरणीय डॉक्टर साबर यांना विनंती करतोय की आपण सदर व्यक्तीवरती आधीचे तीन कोटी रुपयाचा अप्रू नुकसानीचा पुन्हा दाखल करायला हवा कारण जी जी काही के केस, केस आहे ही केस चुकीची आहे आणि मला स्वतःला विश्वास आहे की आदरणीय संजय सर असं काही करू शकत नाही अजूनही सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की जे काही घडलं ते आपण एक समाज म्हणून त्या व्यक्तीचा पाठिंबा घेवतो परंतु सर्वांना विनंती आहे की जो समाजाचा नाही तो आपलाही नाही जो त्याच जातीचा नाही तो इतर आदिवासी जमाती होऊ शकत नाही त्यामुळे जा सर्वच जमातींना विनंती आहे की कृपया अशा समाज अप्रवृत्तींना कुठेही थारा देऊ नका आणि त्याच्या पाठी राहू नका पुन्हा एकदा जी काही घटना घडली ती खूपच निंदनीय आहे आपणा सर्व पक्ष होती वतीने मी आपणास सगळ्यात विनंती करतोय की आपण सदर घटनेस जी काही घडलेली आहे ज्याप्रमाणे आमचे मित्र आपल्या आप गावचे जे काही पत्रकार आहेत हा संदीप उत्तरडे ज्या प्रकारे निर्भीडपणे कोणत्याही गोष्टीचे दखल घेतात आणि किती उच्च प्रदेश असो किती राजकीय महत्वाकांक्षक राजकीय पदाने मोठा असेल त्याला ज्या पद्धतीने प्रश्न विचारतात आणि जी काही खरी घटना आहे त्या खरी घटनेची उकल करतात त्याच प्रकारे आपल्या सर्वच पत्रकार बांधवांना विनंती आहे की कृपया आपण यात प्रामुख्याने लक्ष घालावं आमच्या आदेश समाजामध्ये खूप कमी नेट सेट पास आहेत आणि खूप कमी लोक पी एच डी करत आहेत जर एखाद्या तरुणाचं आयुष्य उद्ध्वस्त होणार असेल तर पत्रकारबद्दल आम्ही विनंती आहे की कृपया आपण या केसमध्ये विशेष लक्ष घालावं आणि या केस मी कशा चुकीच्या पद्धतीने एफ आय आर दाखल करून आमच्या मित्राला उचललं गेलं याची सर्व समाजापुढे हकीकत मागावी जय आदिवासी जय राघोजी जय राजा नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन